काही वर्षापूर्वी अपयश कसं पचवायचं हे लोकांना सांगावं लागत होतं आणि बऱ्याच माध्यमातून आपल्याला समजलेलं असतं की अपयश कसं पचवावं, काय करावं, असं खूप जणांकडून आपण ऐकलेलं असतं, त्यात ते उपाय ऐकले. पण हल्ली जर बघितलं ना तर एक गोष्ट जाणवते बऱ्याच लोकांमध्ये की त्यांना हे सांगावं लागतं की यश कसं पचवावं. कारण यश मिळालं, मोठ्या प्रमाणात यश मिळालं तर ते पचवणं बऱ्याच लोकांना जमत नाही. त्यामुळं ज्यावेळी तुम्हाला यशस्वी होत आहे, मोठ्या प्रमाणात यशस्वी होत आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्यात नम्रता ठेवा. भले तुम्ही कितीही मोठे व्हा, पण तुमच्यात ते नम्रता जाऊ देऊ नका. दुसरी गोष्ट, तुमचे पाय नेहमी जमिनीवर असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, यश किंवा अपयश हे दोन्हीही चंचल असतं. कधी यश येईल, कधी अपयश येईल, कधी यश येईल, कधी अपयश येईल. त्यामुळे मी एकदा यशस्वी झालो, मोठा यशस्वी झालो म्हणजे मी जग जिंकलं असं नसतं, किंवा या जगावर आता माझं राज्य आहे अशी भावना काही लोकांची असते, तसं नसतं. आपल्यालाही आत्ता आजच्या दिवसाचंही यश आहे, उद्याचं माहीत नाही, अशी मनात कायम भावना असली पाहिजे. आणि आपण विनम्र असलं पाहिजे, त्या यशाबद्दल कोणताही अहंकार येऊ देता कामा नये. त्यामुळं जसं पूर्वी सांगायला लागले अपयश पचवाय शिका, तसं आता सांगायची वेळ आहे की यश पचवाय शिका, त्याचेही धडे घ्या. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. Thank you.